नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. खूप वेळा असं होतं की आपल्या डोक्यात फक्त वाईट वाईट वाईटच विचार येतात आणि हे आपल्याला कळतं की आपल्या डोक्यात आपण हे वाईट विचार येतात, आपलं विचार करणं चुकीचं आहे, तरी पण आपण काहीच करू शकत नाही, काय करावं हे सुचत नाही. असं वाटतं मनात की अरे आपण चुकीचा विचार करतोय, पण याच्यावर सोल्युशन काय, उपाय काय करायचा हे सुचत नाही. मग आपण जर सोमवारी हा उपाय केला तर नक्कीच याचा फायदा होतो. तर सोमवारी हा उपाय आपल्याला करायचा आहे. सोमवारी काय करायचं आहे, आपल्याला देवासमोर बसायचं आहे, ध्यान मुद्रेत एकदम शांत मनाने बसायचं आहे आपल्याला देवासमोर आणि शांत मन स्थिर करायचं आहे, शरीर स्थिर करायचं आहे आणि शांतपणे डोळे मिटून थोडंसं ध्यान लावायचं आहे. आणि ह्या वेळेला आपल्याला काय करायचं आहे, ध्यान करत असताना दोन्ही हातात मीठ घ्यायचे आणि हे मीठ घेतल्यावर आपल्याला मूठ बंद करायच्यात, दोन्ही पण मुठी बंद करायच्यात आणि पाच ते दहा मिनिट असं शांत बसून राहायचे. मनात आपल्या इष्टदेवतेचं स्मरण करायचे आणि हे स्मरण करत असताना शांतपणे मनाने असा विचार करायचा आहे की माझे जे वाईट विचार आहेत, मी जे वाईट नकारात्मक विचार करतोय किंवा करतीये, हे सगळे या मिठामध्ये जात आहेत. आणि असं करत असताना आणि खरोखर तसं होईल. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, उठायचं आहे, देवाला नमस्कार करायचा आहे आणि हे मीठ घेऊन आपल्याला बाहेर जायचं आहे, घराच्या बाहेर, आणि बाहेर नालीमध्ये हे मीठ टाकून द्यायचं आहे, फेकून द्यायचं. हळूहळू खूप हलकं वाटेल, मनाला प्रसन्न वाटेल. मनात जे नकारात्मक वाईट विचार येत होते ते हळूहळू व्हायला कमी व्हायला मदत होईल. तर असं आपल्याला काही सोमवार करायचे आणि नक्की आपल्याला याचा फायदा होईल. आपण जर श्रद्धेने करत असेल, कुठलाही उपाय आपण श्रद्धेने कर केला तर नक्कीच त्याचा फायदा होतो. तर हा उपाय तुम्ही काही सोमवार करा, बघा तुमच्या मनातून जे वाईट विचार येतात. बऱ्याच वेळा असं होतं की सगळ्यांनाच असे वाईट विचार येत असतात, चांगले विचार कमी आणि वाईटच विचार जास्त येत असतात. जर हे केलं तुम्ही असा उपाय सोमवारी सोमवारी बर काही दिवस, तर नक्कीच याचा फायदा होतो. करून पहा. केल्याने होत आहे रे, आधी केलीच पाहिजे असं जे म्हणतात ते खरं आहे, म्हणून करून पहा, फरक जाणवेल.